कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 16. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 16मध्ये आज भाजपचे श्री गणपतशेठ गायकवाड यांचे कट्टर समर्थक जितू ठाकूर यांच्याकडून महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी मोठ्या उत्साहात आणि आनंदाने उपस्थिती लावली. या हळदी कुंकू कार्यक्रमाला कल्याण पूर्वच्या आमदार सौ. सुलभा गणपत गायकवाड या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. आमदार सुलभा गायकवाड यांनी उपस्थित महिलांना हळदी कुंकू लावून शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या अडचणी, समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार सुलभा गायकवाड म्हणाल्या की, महिलांचा सहभाग आणि एकजूट ही समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. महिलांनी सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय सहभाग घ्यावा. शासनाच्या विविध योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांमध्ये सामाजिक एकोपा, आपुलकी आणि संस्कृती जपण्याचा संदेश देण्यात आला. तसेच आमदार सुलभा गायकवाड यांनी उपस्थित जनतेशी संवाद साधत विकास कामांसाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. या हळदी कुंकू समारंभामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. महिलांनी देखील अशा कार्यक्रमांचं स्वागत करत आयोजकांचे आभार मानले.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये आज इथे आम्ही हळदी कुंकवाचा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि जे आपले उमेदवार आहेत त्या उमेदवारांना इथे त्यांच्यासमोर हे करून बोलून त्यांना जे काही आपल्या समस्या असतील त्या सांगून ते पुढचे 5 वर्षे हे कसे आपले उमेदवार काम करतील याचा आम्ही आज इथे पाठपुरावा केला.
उद्याच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही नागरिकांना काय करणार?
नागरिकांना एवढंच आवाहन करेन तर जे आपले संविधानामध्ये एक आपला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार आपण गाजवावा आणि जे आपले महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने विजयी करून द्या, एवढंच मी नागरिकांना आवाहन करेन.
तुम्हाला काय वाटतं, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत महायुतीचा झेंडा फडकणार आहे का?
फडकणारच, याच्यात काय शंका नाही.